महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यातील शाळांमध्ये म्हणजे म्हणजे बघा महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये तालुका व जिल्हा स्तरावर निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्याबाबत. या ठिकाणी आपण पुढे पाहूया. उपरोक्त संदर्भी विषयाच्या अनुषंगाने शासनाचे संदर्भी पत्रातील निर्देशान्वये माननीय पंतप्रधान महोदय श्री नरेंद्र मोदी यांच्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यातील सर्व शाळांमध्ये बघा राज्यातील सर्व शाळांमध्ये तालुका व जिल्हा स्तरावर निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात याव्यात. प्रत संलग्न स्पर्धामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील स्पर्धकांना सन्मानपत्र, प्रमाणपत्र देण्याबाबतचे नियोजन करण्यात यावे. या अनुषंगाने आपल्या सर्व आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात याव्यात. निबंध व चित्रकला स्पर्धेनंतर याबाबत एकत्रित अहवाल संचालनालय माननीय आयुक्त कार्यालय व शासनास सादर करावा. म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. त्यांचा नंबरही काढण्यात येणार आहे आणि तालुक्याला प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आणि जिल्ह्याला देखील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढण्यात येणार आहेत. ते विषय कोणते ते आपल्याला वेळेवर कळवला जाईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.